नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवरचे व्हिडिओ बरेच पशुपालक बघतात आणि काही पशुपालक त्यांच्या मनातील ज्या शंका आहेत त्यासुद्धा कमेंटच्या माध्यमातून विचारतात. पण काही प्रश्न असे असतात की त्यांची उत्तरे 4-5 शब्दात आपल्याला देता येत नाहीत किंवा थोडक्यात देता येत नाहीत. म्हणून या व्हिडिओमध्ये अतिशय चांगल्या काही प्रश्न कमेंटमध्ये आपल्या चॅनलवर सदस्यांनी विचारले होते, तर त्या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, हे जे प्रश्न कमेंटमध्ये पशुपालकांनी विचारले आहेत ते मला खूप आवडले आणि महत्त्वाचे वाटले. असे प्रश्न इतर पशुपालकांनासुद्धा पडत असतील म्हणून स्पेशल व्हिडिओ या प्रश्नाची उत्तरे देण्यासाठी मी बनवला आहे. तर वेळ न घालवता पहिला प्रश्न आपण बघू. आपल्या यूट्यूब फॅमिलीचे रेग्युलर व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरसुद्धा ते आहेत, तर ते लवेश खंडागळे यांनी एक चांगला प्रश्न केला आहे की आपण देत असलेला मक्का भरडा भिजवून द्यावा का कोरडा द्यावा? आणि त्याचबरोबर आणखीन एका पशुपालकांनी तोच प्रश्न केला होता. अनिल कांबळे या पशुपालकांनी असा प्रश्न केला होता की खुराक किंवा पशुखाद्य एक दिवस अगोदर भिजवून देऊ शकतो का, याचा काही साईड इफेक्ट आपल्या गायींवर किंवा जनावरांवर होईल का, अशी त्यांची कमेंट होती. तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, या प्रश्नाच्या निमित्ताने सर्वच पशुपालकांना याचे उत्तर मी देणार आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला क्लिअर कट सांगतो की आपण जो खुराक किंवा पशुखाद्य किंवा आपला भरडा असेल हा कधीच भिजवून देऊ नये. याचे कारण म्हणजे जनावराचे जे रुमेन असते त्याला सवय झालेली असते की हार्डपणा असलेलं खाद्य किंवा एखादं कडक खाद्य किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर फायबर पचवण्याची एक सवयच त्या रुमेनला झालेली असते. त्यामुळे आपण जास्त त्यांना सोयीस्कर करण्याची गरज नसते किंवा जास्त भिजवून एकदम मऊ आणि गुळगुळीत असा खुराक तर दिला तर त्या जनावराला ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, बुरशीचा शिरकाव रुमेनमध्ये होऊ शकतो. त्यामुळे पशुखाद्य किंवा एखादी पेंड असेल किंवा एखादा भरडा असेल तो भिजवून आपल्या जनावरांना देऊ नये याची आपण काळजी घ्यावी. कोरडाच खुराक खाण्याची सवय आपल्या गायींना आपण लावावी, हे एकदम चांगले असते. मित्रांनो, असाच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न जान्हवी मोरे या आपल्या चॅनलचे सदस्य आहेत त्यांनी विचारला आहे. तो म्हणजे गाईच्या वजनाप्रमाणे तिला किती खुराक व किती चारा द्यावा, हा अगदी चांगला प्रश्न आहे. त्याचबरोबर आणखीन एका पशुपालकांनी हाच प्रश्न केला आहे. त्या सदस्याचे नाव आहे माळाप्पा पुजारी. यांनी कमेंट केली की गाईला वजनाप्रमाणे किती किलो खुराक व वैरण द्यावी. आता या दोघांच्या प्रश्नाचे उत्तर सर्वच पशुपालकांना सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या गाईला चारा किंवा खुराक देत असताना दोन गोष्टी म्हणजे दोन भाग होतात.
म्हणजे दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे खुराक, त्यामध्ये सरकी पेंड, शेंग पेंड किंवा इतर पेंड असेल किंवा त्याचबरोबर मक्का भरडा, गव्हाचा भरडा किंवा इतर पशुखाद्य असेल, याला आपण कॉन्सन्ट्रेट असे म्हणतो. हा एक भाग झाला. दुसरा भाग म्हणजे रफेज. रफेज म्हणजेच मुरघास असेल, हिरवी वैरण असेल, वाळलेला चारा असेल, त्यामध्ये अनेक प्रकार येतात, जसे की कडबा असेल, हरभरा भुसा असेल, गव्हाचा भुसा असेल किंवा तुरीचे भुसकट, या सर्व गोष्टी या रफेजमध्ये येतात. असे दोन प्रकार आपल्या गाईच्या किंवा म्हशीच्या आहारामध्ये येत असतात, एक कॉन्सन्ट्रेट आणि दुसरा रफेज. आता जनावराच्या वजनाच्या 2.5 ते 3% एवढे ड्राय मॅटर त्या जनावराला गरजेचे असते. ड्राय मॅटर म्हणजे वाळलेला चारा नव्हे, ड्राय मॅटर म्हणजे शुष्क पदार्थ. मग आपल्या जनावरांना हा ड्राय मॅटर कशामधून मिळते? तर आपण देत असलेल्या कॉन्सन्ट्रेट व रफेज या दोन्हीमधून त्या गाईला ड्राय मॅटर मिळत असते. मग आपल्या गाईला किती ड्राय मॅटरची गरज असते? तर तिच्या वजनाच्या 2.5 ते 3% एवढे ड्राय मॅटरची गरज असते. मग 30% वाळलेल्या चाऱ्यातून ड्राय मॅटर द्यावे, 40% कॉन्सन्ट्रेटमधून द्यावे आणि राहिलेले जे 30% आहे ते हिरव्या चाऱ्यातून किंवा मुरघासातून द्यावे. या प्रकारे वजनाच्या हिशोबाने आहाराचे नियोजन करावे. या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतीलच, पण जरी पण नाही लक्षात आल्या तर आपण यावर एक स्पेशल असा व्हिडिओ बनवणार आहोतच. आता काय करू की आपण आणखीन काही सदस्यांनी कमेंट करून जे प्रश्न विचारले त्याची माहिती बघू. आपल्या चॅनलचे रेग्युलर सदस्य इक्बाल बेग यांनी अतिशय चांगला प्रश्न विचारला आहे, तो म्हणजे नवीन दुग्ध व्यवसाय करताना गाईची खरेदी कोणत्या महिन्यामध्ये केलेली चांगली असते, अशी त्यांची कमेंट आहे. त्याचबरोबर आणखीन एका सबस्क्रायबरने असाच प्रश्न केला आहे, तो म्हणजे सर गाय कोणत्या दिवसामध्ये खरेदी करावी, अशी कमेंट साजन तिवारी या पशुपालकांनी केलेली आहे. आता या दोघांचा प्रश्न थोडक्यात असा आहे की नवीन दुग्ध व्यवसाय सुरू करताना चांगले वातावरण कोणत्या महिन्यात असते, जेणेकरून आपली गाय खरेदी केल्यावर त्या आजारी पडणार नाहीत, आपल्याकडे आल्यावर त्या चांगल्यापैकी सेटल होतील, असा कोणता महिना आहे असं त्यांना विचारायचं आहे. तर अगदी चांगला प्रश्न आहे त्यांनी विचारलेला आहे. पशुपालक मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर नवीन दुग्ध व्यवसाय सुरू करणाऱ्या आणि दुग्ध व्यवसाय सुरू करण्याचा प्लॅनिंग करत असलेल्या पशुपालकांसाठी खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय स्टार्ट करण्याचा सर्वात सुटेबल महिना हा ऑक्टोबर ते एप्रिल या दोन्हीच्या मधला जो काळ आहे तो या व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी खूप पोषक असतो. कारण या काळात अगदी सहजपणे जनावरांचे ट्रान्सपोर्ट करू शकतो, म्हणजे या महिन्यामध्ये जनावरांची खरेदी आपण करू शकतो, कारण या महिन्यामध्ये वातावरण चांगले असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्यापैकी ऑक्टोबर ते एप्रिल या महिन्यामध्ये जनावरांचे वेन जास्त असते, म्हणजे त्या काळामध्ये गायींची डिलिव्हरी जास्त प्रमाणात होत असते. त्यामुळे गायी सिलेक्ट करताना आपण व्यवस्थित बघून खरेदी करू शकतो, त्यामुळे आपल्यासोबत फसवणूक कमी प्रमाणात होते. मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक मुद्दा आवर्जून सांगावासा वाटतो की नवीन दुग्धव्यवसाय करत असताना एकाच वेळी जास्त गायींची खरेदी करू नका. टप्प्याटप्प्याने गायी खरेदी करा, त्यांचा अभ्यास करा, अनुभव घ्या, खरंच गायींची त्यांची काय रिक्वायरमेंट आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि नंतरच हळूहळू खरेदी वाढवा. पशुपालक मित्रांनो, आता आपण ज्या कमेंट बघितल्या त्यांची उत्तरे मी माझ्या अनुभवानुसार देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांचे तुमच्या शंकाचे निरसन झाले असेल अशी मी आशा करतो. तर तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि होताल तेवढा हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.